नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे खूप साध्या सोप्या पद्धतीने. इथे 4 वांगे घेतलेले आहेत, मोठे मोठे थोडेसे वांगे घेतलेले आहेत. त्यामध्ये आता एक तांब्या पाणी टाकून आता आपण ते वांगी झाकण ठेवून उकडून घेणार आहोत. अशा प्रकारे वांग्याचं भरीत बनवा, खूप छान लागतं. पाहू शकता आता आपले वांगी उकडलेले आहेत. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. मी इथे 4 वांगे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढं वांग्याचं भरीत बनवायचं तेवढे तुम्ही वांगे घेऊ शकता. काटेरी असे वांगे घ्यायचे आहेत. आता आपण याचे देठ काढून घ्यायचे आहेत. शहर ठिकाणी गॅसवर भाजायला खूप टाईम लागतो, त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे वांगी उकडून त्याचं भरीत बनवलं तर खूप टेस्टी आणि खूप सोपं असं हे होऊन जातं. गावाकडे जर तुम्ही असताल तर हेच वांगे तुम्ही चुलीच्या आहारामध्ये भाजून पण त्याचं खूप छान भरीत लागतं. आपण आता इथे आपण हे वांगे उकडून घेतलेले आहेत आणि वांगे चांगले पाहून घ्यायचे आहेत, खराब तर नाहीत ना. आणि पूर्ण वांगे पाडल्यानंतर अशा प्रकारे हे मॅश करून घ्यायचे आहेत वांगे. आपले वांगे मस्त असे शिजलेले आहेत. आता आपण याला असे मॅश करून घ्यायचे आहेत वांगे. चाकूने असे छोटे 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 एकदम कट असे करून घ्यायचे आहेत. एकदा अशा प्रकारे तुम्ही वांग्याचं भरीत बनवून नक्की पहा. अशा प्रकारे पूर्ण वांगे आता आपण इथे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये कांदा पण आपण इथे कट करून घेणार आहोत. आता इथे मी 2 कांदे कट करून घेतले आहे. त्यानंतर 2 चमच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली. त्यानंतर अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच मीठ आणि अर्धा चमच मिरची पावडर एवढं मी घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. चला तर आता बनवून घेऊया. एका तव्यावर मी 2 चमचे तेल टाकलं होतं, त्यामध्ये मी कांदा टाकून घेतला आहे. आता कांद्याला चांगला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे थोडासा. आता आपल्या कांद्याला थोडासा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता त्यामध्ये आपण हे मसाले टाकून घेणार आहोत. मिरची पावडर, धने पावडर, हळद आणि मीठ हे आता टाकून या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे फ्लेवर छान येण्यासाठी, आणि तेही आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही अशा प्रकारे वांग्याचं भरीत जर बनवलं तर ते खूप टेस्टी असं होतं. त्यामध्ये 2 चमच मी कच्चे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. कच्चे शेंगदाणे होते, त्याचं कूट टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि खूप साधी सोपी आणि 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. आता यामध्ये वांगे मॅश केलेले टाकून घेतलेले आहेत. आता चांगल्या प्रकारे हे एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. वांग्याच्या भरतामध्ये सगळे मसाले आपल्या वांग्याला लागले गेले पाहिजेत, अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूप टेस्टीसं असं हे वांग्याचं भरीत होतं. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकतात. पण यामध्ये तुम्ही थोडीशी कांद्याची पातही कट करून टाकू शकता. झालेलं आहे आता आपलं वांग्याचं भरीत. आणि हे भरीत सगळ्यात जास्त चांगलं तिळाच्या भाकरीबरोबर खायला एकदम अप्रतिम असं हे लागतं. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता इथे एका प्लेटमध्ये हे वांग्याचं भरीत काढलेलं आहे.